सध्या राज्यामध्ये चालू असलेले आंदोलन हे आणि महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे, ईव्हीएम हटाव अशा विविध मागण्या घेऊन भारत मुक्ती मोर्चाने आज जेल भरो आंदोलन केले होते आणि याच आंदोलनामध्ये अनेकांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलेले आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. काय आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी झाला होता, काय मागणी आहे तुमची?
नाही, मी आता सहज आलो.
तुम्ही हातामध्ये बोर्ड घेऊन आहात, काय मागणी आहे तुमची?
ईव्हीएम जे आहे त्याच्यामध्ये जे घोटाळा आहे ते आम्हाला बॅलेट पेपरवर घ्यायचं आहे. शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे आणि जे आमचं महाबोधी महास्थवीर विहार आहे ते ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त झालं पाहिजे, या अशा आमच्या मागण्या आहेत.
अच्छा, बरं. आणखी काय आहेत आपल्यासोबत? मला सांगा, काय मागणी आहे भारत मुक्ती मोर्चाकडून आपण?
भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून आम्हाला महाबोधी महाविहार हे ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त झालं पाहिजे, यासाठी आम्ही जेलभरो करत आहेत.
अच्छा, आणखी काय काय मागण्या आहेत?
या आणखीन या
सांगा, काय मागण्या आहेत? प्रमुख मागणी काय असेल?
आज 9 एप्रिल रोजी SDM कार्यालय वसमत या ठिकाणी आम्ही जेलभरो जो करत आहोत, तो जेलभरोची पहिली मुख्य मागणी आहे की या देशामधून ईव्हीएम मशीन हटली पाहिजे आणि बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे.
अच्छा, काय वाटतं ईव्हीएम मशीन मुळे काय फरक पडायला?
कारण तर जे काही प्रगत राष्ट्र आहेत त्या प्रगत राष्ट्रामध्ये अमेरिका, जपान, चीन हे जे काही जे उच्च म्हणजे आधुनिक जे देश आहेत या देशामध्ये ईव्हीएम मशीनद्वारे मतदान घेतलं जात नाही, तर त्या देशामध्ये सुद्धा इतकं तंत्रज्ञान फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं असून सुद्धा त्या ठिकाणी बॅलेट पेपरवर मतदान घेतलं जाते. कारण तर त्या लोकांना माहीत आहे की ईव्हीएम मशीनद्वारे मताची चोरी होते आणि बॅलेट पेपरद्वारे मताची चोरी होत नाही.
काय वाटते आपल्या राज्यामध्ये काय मताची चोरी झाली, अफरातफर झाली वाटते का? इतर देशामध्ये मतदान बॅलेट पेपर नसावं म्हणून आपल्या याच्यात बंद करणार म्हणून मागणी करता?
तुमच्याच सारख्या टीव्ही मीडियाने दाखवलेलं आहे की ज्या माणसाचं जे माणूस उमेदवार निवडणुकीला उभे आहे त्याचं स्वतःचं मतदान सुद्धा त्याला पडलेलं नाही. म्हणून ही मशीन बेकायदेशीर आहे आणि हिचा वापर करून घेतला जाऊ शकतो तंत्रज्ञानानुसार, म्हणून ही मशीन थांबली पाहिजे आणि बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे.
किती लोक जेल भरो आंदोलनामध्ये सहभागी झाले, किती लोकांना अटक झालेली आता?
आता एक व्हॅन भरून गेलेली आहे माणसांची, 60-70 माणसांची आहे, अजून 2-4.
काय पुढची भूमिका आणखी असेल?
याच्यानंतर 1 जुलैला भारत बंद आम्ही पुकारलेला आहे आणि आजचा जो कार्यक्रम आहे हा पूर्ण भारतामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये 567 जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम जेलभरो करण्यात आलेला आहे आणि जेलभरो संपल्याच्या नंतर 1 जुलैला पूर्ण भारत बंद राहील याच मागणीच्या मागणीमुळे.
ईव्हीएम नाही हटल्यास काय इशारा असेल?
जेलभरो.
काय मागणी
जेलभरो.
तर हे होते भारत मुक्ती मोर्चाचे नागरिक. जवळपास 40 एक नागरिकांना या ठिकाणी अटक झालेली आहे आणि जवळपास 40 एक पुन्हा मोर्चेकरी या ठिकाणी थांबलेले आहेत. जवळपास एक व्हॅन गेलेली आहे आणि पुन्हा एक व्हॅन, पुन्हा तीन व्हॅन भरतात आणि तीनही व्हॅनमध्ये या सर्वांना अटक करण्यात येणार आहे. यांची मागणी आहे, भारत मुक्ती मोर्चाची मागणी आहे की ईव्हीएम हटली पाहिजे. या प्रगत देशामध्ये ईव्हीएम हटली आहे आणि आपल्याच देशामध्ये ईव्हीएम हटत नाही आणि ईव्हीएम हटत नसल्यामुळे भारत हा हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे. यामध्ये अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत, अनेकांचे प्रश्न प्रलंबित आहेत. असे काही प्रश्न घेऊन आज भारत मुक्ती मोर्चाने जेल भरो आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाला यश न मिळाल्यास पुन्हा भारत बंद करू असा इशाराही भारत मुक्ती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. वसमतवरून मी भगवान जाधव.